नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
नांदेडात उभारले जाणार भारतातील पहिले किन्नर भवन, खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांचा पुढाकार. खानदानी इज्जत व बदनामी झाकून ठेवण्यासाठी समाज व अनेक पालकांनी घराचा रस्ता दाखवलेल्या तृतीयपंथींना आता नांदेडमध्ये मायेचा आसरा मिळणार आहे. राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी याबाबत पुढाकार घेतला असून नांदेड येथे भारतातील पहिले किन्नर भवन उभारले जाणार असून त्यास 3.5 एकर जागा देण्यात आली आहे. समाजात पूर्वीपासूनच तृतीयपंथीयांना तुच्छतेची वागणूक दिली जाते. समाजाने आणि जन्म देणाऱ्या काही तथाकथित जन्मदात्यांनी आपली बदनामी व कोरडी इज्जत झाकून ठेवण्यासाठी नैसर्गिक तृतीयपंथी म्हणून जन्माला आलेल्यांना घरातून कायमचे हकलून दिलं आहे. आपलं नशीब कसंही असो, पण इतरांचं नशीब उघडावे यासाठी टाळीचा आसरा घेत लोकांना आशीर्वाद देणारे किन्नर स्वतःसाठी मात्र जगण्याची धडपड करताना दिसतात. मात्र याच किन्नर जमातीसाठी नवीन जगण्याची उमेद देण्यासाठी आता केंद्र सरकारने पुढाकार घेतला आहे. तृतीयपंथीयांनी स्वतःच्या पायावर उभे राहावे यासाठी विविध सोयीसुविधा असलेले भारतातील पहिले किन्नर भवन नांदेड येथे उभारले जाणार आहे. त्यासाठी 3.5 एकर जमीन उपलब्ध करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या भवनात हक्काच्या घराबरोबरच स्मशानभूमीसुद्धा असणार आहे. खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी घेतलेल्या पुढाकाराचे सर्व स्तरातून स्वागत केलं जात आहे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.